हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आरोही गेले शाळेमध्ये. आजचा आरोहीचा आहे दुसरा दिवस स्कूलचा. तर मॅडम आरोही स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि जाताना परत तिला सँडल नव्हतं तर सँडल आणलं, कारण शूज आता पावसाळ्यामध्ये शूज वगैरे नाही चालत एवढं, त्याच्यामुळे मग तिला सँडल वगैरे आणलं स्कूलसाठी. आणि आज पीटी ड्रेस होता, पण पीटी ड्रेस चेंज झाल्यामुळे दुकानामध्ये मला वाटतं अवेलेबल नाही, त्याच्यामुळे युनिफॉर्म घालूनच ती गेली आहे आज. आणि आता येईल ती साडेचार वाजता, तोपर्यंत मला सगळं कामं वगैरे आवरायचे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. गप ना तन्मय, गप की काय झालंय, स्वयंपाक पण करायचा आहे, भांडे घासायचे आहे. तर आज स्वयंपाकामध्ये करणार आहे मटण बनवायचं आहे. मला खूप दिवस झाले चिकन वगैरे काही बनवलं नाही, पण चिकन नाही बनवायचं आहे, मटण बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं हे तर तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना. तर मटण बनवते आणि कपडे वगैरे तर धुवायचे आहेत. आणि हां, काल मशीन ती खराब झाली होती ना, तर ती मशीन नीट झालेली आहे. काल ते आले, व्यवस्थित केली. आता अजून तर काही चालू केली नाही आहे, पण संध्याकाळी तर मशीन लावेल त्यावेळी मग ड्रायरचंच थोडं खराब झालं, तर ते ड्रायरचं मग संध्याकाळीच माहीत पडेल मला. आत्ता तर काय माहीत पडणार नाही, कारण कारण आत्ता मशीन लावायची नाही. आणि तनिष्का तर काय घरीच आहे. तनिष्काच्या आज ट्युशनला जायचा विचार चालू आहे, तनिष्काला पाठवायचं आहे आज ट्युशनला. आणि मॅडम हे बघा बसले आणि तन्मय इकडे फुगलाय. तन्मय का फुगलाय, कशामुळे फुगलाय काही माहीत नाही मला. का फुगलाय रे, काय झाले, रुसलाय तो. आणि तनिष्का निवांत आपली एकवीस तारखेपर्यंत. एकवीस तारखेला तिचं स्कूल आहे, युनिफॉर्म घ्यायचा आहे. आज त्यांना बोलली आहे जाऊया म्हणून, आता काय माहिती काय करतात ते. ते जर बोलले हा जाऊ म्हणून, जाऊया म्हणून, तर मग काय मस्त.
आजच जावा लागणार.
आणि पूजा वगैरे करायची, तर आता आजचे दिवस तर मी पूजा नाही करू शकत, आता उद्यापासून पूजा करते, कारण आज मटण खा बनवायचं आहे. मटणला हात वगैरे लागलाय, आणलंय ते, तर हात वगैरे लागला, त्याच्यामुळे आता आजच्या दिवस पूजा नाही, उद्या. आणि उद्या पूजा वगैरे देव वगैरे बघूया, घासले जमलं तर घासेल उद्या, नाही तर मग पौर्णिमे दिवशी घासेल, है ना. तर चला,
पप्पा बोलताय मंडे पासून ट्युशनला जा.
नाही आजपासूनच जायचं. खुश होतं ट्युशनला नाही जायचं म्हटलं की, है की नाही, पण जायचं आहे ट्युशनला, जायचं आहे मॅडम. ओके चला, किचनकडं बघितलं की असं नको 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 विजया जाऊ नको किचनमध्ये, असं
लेट झाला मग परत बसते.
असं खरं सांगते, किचनमध्ये असं बघितलं की नको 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 विजया किचनमध्ये जाऊ नको, असा आतमधून आवाज येतो. कधी कधी कंटाळा येतो ना स्वयंपाक वगैरे करायचा, तसं मला झालंय. तर आता नाविलाज म्हणून ते किचनमध्ये जावं लागेल, स्वयंपाक करावा लागेल, कारण जेवणासाठी. आणि खूप दिवस झालं चिकन मटन, मटन तर बनवलेलंच नाही.
मम्मा
चिकन तर आम्ही नेहमी बनवतो, मटन तर खूप दिवस म्हणजे दोन तीन महिने झालं असेल बहुतेक बनवलेलं नाही आहे. तर आज मटन आणलेलं आहे, मटन बनवायचं आहे.
माझ्यासाठी ते मसाला टाकून ते करतेस ना सुक्क सुक्क काय ते ते बनव.
<laughs> चला मग जाते किचनमध्ये. आणि किचनमध्ये आता सध्या तर काही पसारा नाहीये.
उठली
हे बघा, हे बघा, हे तन्मय काहीतरी करतोय. ए हिरो चल. तर सध्या तर काही पसारा नाहीये. आणि सकाळी सकाळी चहा उतू गेला गॅसवर, परत भात पण गेला.
तन्मय ये पटकन.
आरोहीला दिला वरण भात टिफिनला, त्याच्यामुळे भात बनवला होता आणि सोबत लोणचं पण दिलं. हे आईने दिलं लोणचं, तर आता उद्या मी दाखवते तुम्हाला किती दिलं तर काय ते. तर हे काढून ठेवलेलं सकाळी, कारण तिला दिलं लोणचं वगैरे. तर छान तिचे बुक वगैरे नीट ठेवले.
इथे हे माझे नवीन हितपर्यंत बुक आहेत आणि हे पूर्ण जुना जुने आणि हे आरोहीचे नवीन आणि हे जुने जुने आणि हे तन्मयचे.
हम्म हम्म
आरोहीचे जुने होते ते तन्मयला. हे माझं आरोही तन्मय.
हम्म हम्म तर मशीन नीट झालेली आहे, पण आता कपडे संध्याकाळी लावते. आणि पावसाचं वातावरण तर आहे बाहेर म्हणा, आभाळ वगैरे आलेलं दिसायलंय, पण अजून काय आहे पाऊस नाही. सकाळी पडला होता, त्याच्यानंतर नाही. आणि इकडे आता हे बसलेत, ह्यांचं आवरलंय. आता मी जाऊन किचनमध्ये कामाला लागते. आणि हे कपडे हे बघा मशीनमध्ये टाकायचे, तर इथंच ठेवलेत तनिष्काने, कामाला लागते आता मी. ठीक आहे, तर घेते आता मी मटण वगैरे बनवून आणि नंतर तुम्हाला दाखवते की मटण वगैरे मी कसं बनवले काय ते, कारण मी माझं पण काय आवरलेलं नाही. आज मला हेअर मास्क वगैरे लावायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता आजच्या दिवस नाही लावत, उद्या लावते आता. आणि हे बघा, हे काय छोटंसं बाळ आमचं, छोटं छोटं बाळ, छोटं छोटं बाळ. ठीक आहे, मटण वगैरे बनवून झाले, आता जेवायचं आहे. तर भूक तर लागली, सगळं घेतलंय. आणि तनिष्काला मी कांदा कट करायला सांगितलं, तर बघा हा असा कट छोटा छोटा कांदा कट केलाय. आणि थोडा मग नंतर बोलल्यावर मोठा इकडे चपात्या आणि इकडे सकाळी भात केला होता तो आहे. जेवायला बसलो आम्ही आता. तर या जेवायला ताटं प्लेटा घेतलेल्या आहेत आणि मटण तर खूप छान झालं असं वाटायला, तर खाल्ल्यावर कळेल, तर ते आता खाल्ल्यावर कळेल कसं झालं ते. आणि गरम किचनमध्ये एवढं होईल होतं ना की विचारूच नका. आणि आता आरोही येईल तर त्याच्या अगोदर सगळं काम वगैरे आवरायचं आहे. मला भांडे वगैरे घासायचे आहेत, स्वयंपाक झाला, फक्त भांडे तसेच आहेत. तनिष्काला सांगणार होता फरशी पुसायला, मग ते पटकन फरशी पुसून घेईल, मी तिकडे भांडे घासेल तोपर्यंत आवरून घेईल, होईल सगळं. आणि या जेवायला मी जेवण करते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तर आरोहीला घ्यायला मी आलेली आहे आणि आता पाऊस पण येतो, त्याच्यामुळे ह्या साईडला थांबलोय आणि आम्ही, कारण बघा खाली पण इकडे पाऊस वगैरे जोरात आलता थोडा वेळ, थोडासाच म्हणजे आलेला आणि त्याच्यानंतर लगेच म्हणजे पाच मिनटं आला असेल बरोबर, त्याच्यानंतर बंद पण झालं. आणि वाट बघते आरोहीची बस येण्याची, बस काय अजून आलेली नाही आणि आता पाच वाजल्या तरी बस अजून आलेली नाही आहेत. आता बस कधी येते काय माहिती, कारण इथं काल तर खूप उशिरा बस आलेली, त्याच्यामुळे आज पण वाट बघत बसावी लागते. आणि बस आलेली आहे, तर आता आरोही मॅडम बसमधून उतरतील. पाऊस चालू आहे, जशी पाऊस बंद पडला ना तर भिजत जावं लागलं असतं आम्हाला. तर आरोही हे बघा आता साडेचार वाजता शाळा सुटलेली, तर पाच वाजता वाजल्या तिला येता येता, तर आलेली आहे. आणि आता चला घरी जाते, त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला. रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि झोपायची तयारी वगैरे चालू आहे. तर इकडे आरोही झोपली आहे. आरोही आरोहीचा आजचा दुसरा दिवस होता स्कूलचा. आणि आरोही कसा गेला आजचा दिवस?
कालचा तर आजचा दुसरा दिवस होता आरोहीचा आणि तर छान गेला बोलते ती तर, आणि मजा आली तिला बोलते स्कूलमध्ये.
मम्मा
तर आली, त्याच्यानंतर थोडासा आराम वगैरे केला, परत ट्युशनला गेली सात वाजता, मग आली. मग आता आम्ही जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे सगळे आवरले, किचनचं वगैरे सगळं आवरलं. तनिष्का इकडे बसली आहे, सगळं झालं काम वगैरे, आता हातरून टाकलंय आणि झोपायचं आता.
हा
तर त्याच्या अगोदर एक दोन सिरियल आहेत त्या बघायच्यात आणि त्याच्यानंतर झोपायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे खूप तन्मयचा, थांब ना जरा, बोलू पण देत नाही तन्मय. हा काय रे असं काय करतोस? हे छान माय छान माय छान माय छान माय माझं तन्मय.
बोल ना.
तर हां, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तर जे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बोलली की ह्याच्यामध्येच बोलली माहीत नाही, मी बोललीच होती की दोन शाळेमध्ये फॉर्म भरलेले आहेत तन्मयचे, एका शाळेत ऑनलाईन भरलेला, एक शाळेत ऑफलाईन भरलेला. तर एका शाळेतून फोन आलाय, तो म्हणजे आरोहीच्या स्कूलमधून फोन आलेला आहे शाळेतून, आणि त्याचा उद्या आहे इंटरव्ह्यू. तर त्याच्यामुळे आता मग यांना पण झोपवते, मी पण झोपते, कारण सकाळी लवकर उठून इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे स्कूलमध्ये. बारा वाजता बोलवलं सकाळी आम्हाला, तर सगळं आवरून वगैरे जायचं आहे. ह्यांनी फोन केला, मग ह्याचं थांब जरा, <laughs> तन्मय जाम खुश आहे का माझ्या तन्मय आहे तू, कोणाचं तन्मय तू? माझं सोना कुठे पिल्लू माझं? तर त्यांचा फोन आलेला मगाशी की तन्मयचे फोटो नाही आहेत ना, मग तन्मयचे फोटो नाही आहेत तर झालं असं की ते बोलले की फोटो वगैरे काढ. आणि त्याला माहिती आहे, मी सांगितलं की नाही माहीत नाही तुम्हाला, पण सिनियरला टाकलं होतं मी मध्ये, त्याला खाली बिल्डिंगच्या खाली शाळा होती, सिनियरला टाकलेलं. दोन चार महिने गेला आणि मी तिथून काढलं कशामुळे ते पण सांगते मी तुम्हाला. झालं असं की मध्ये एक्झाम वगैरे झाले ना, एक्झामच्या अगोदर काय झालं की ह्यांनी बुकमध्ये बरोबर लिहिलं होतं सगळं, ओ ओ एन एनचं ओ एन ई वनचं स्पेलिंग वगैरे, वन टूचं स्पेलिंग ट्वेंटीपर्यंत लिहायचं होतं, ते बरोबर लिहिलं होतं. आणि जे बरोबर लिहिलेलं होतं ना तरी त्या मॅडमने ते चूक केलेलं होतं, आणि जे चुकीचं होतं ते बरोबर केलं होतं. मग त्याच्यामुळे मग मी तिथून काढून टाकलं, म्हणलं लक्षच नाही आहे म्हणजे व्यवस्थित असं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं नकोच आता डायरेक्ट, म्हणून मी आता फर्स्टला टाका टाकावं म्हटलं, कारण आरोहीला पण डायरेक्ट फर्स्टलाच टाकलं होतं त्याच्यामुळे. तर आता तन्मय उद्या आहे तन्मयचा इंटरव्ह्यू, तर तन्मयला काय काय शिकवलं गेलं आहे, तर ट्युशनला तो जातो, त्या ट्युशन टीचरलाच मी सांगितलेलं हे शिकव ते शिकव म्हणून, तर तिला प्रेमाकडे जातो, इथे बाजूलाच आहे, तर तिला सांगितलेलं शिकवलं वगैरे. आणि माझ्या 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 ब्लॉग बनवण्याचे परिणाम वाईट होतात माझ्या मुलांवर. म्हणजे थोडक्यात असं की झालं कसं माहिती आहे, आता मी बोलते ना, झालं कसं माहिती आहे की मी सा नेहमी बोलते ना ब्लॉगच्या स्टार्टिंगला की हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर <laughs> मग ट्युशनमध्ये गेल्याच्या नंतर टीचरनी याचा म्हणजे इंटरव्ह्यूची तयारी करत होती. इंटरव्ह्यूसाठी जे जे काही विचारणार आहेत त्याची तयारी करत होती. मग ह्याला विचारलं की what is your name, what is your full name, what is your father name, what is your mother name. काय बोलला रे तू? What is your mother name बोलले, काय बोलला सांग की.
Vijayshri
तर व्हॉट मी पण एवढी हसली परत की विचारूच नका. व्लॉगिंगचे परिणाम म्हणजे जे मी व्लॉग वगैरे बनवते त्याचे परिणाम माझ्या पोरांवर पण व्हायला लागले. तर तिने विचारलं इंटरव्ह्यूच्या तयारी करताना की म्हणजे what is your name वगैरे सगळं विचारलं. त्याच्यानंतर विचारलं what is your mother name म्हणून, तर हा बोलतो my mother name is Vijayshri vlog. <laughs> असंच बोललेलास का? हा काय तर नाही, Vijayshri Vlog नाव आहे का माझं? माझं नाव खरं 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 माझं नाव आहे विजयश्री आणि मला सगळे असं विजया विजया करतात, त्याच्यामुळे खरं नाव माझं क्वचित लोकांना माहित आहे माझं नाव विजयश्री आहे म्हणून.
आता नाव सांगू, आता नाव सांगू. माय काय बोलायचं?
My mother name is Vijaya.
My mother is name
My mother name is Vijaya.
my mother name is Vijaya Jikar.
हा तर तो खुशालच बोलतो पोरगं my mother name is Vijayshri vlog. मला एवढं हसायला आलं बापरे, विचारूच नका. हे तू असं केलं ना तर मग मी व्लॉगच बनवणार नाही बनवणार नाही मग हा माझा शेवटचाच व्लॉग असणार. तू असं बोलणार मग Vijayshri Vlog नाव आहे माझं. हा
हा, तू हरलं सगळ्यांना बोलते ना विजयाची ब्लॉग.
हम्म मग ते स्टार्टिंग असते व्हिडिओची. हा हा मॅडम इकडे कसं हे बघा. काय मॅडम झोप येली काय? हा काय हम्म नाही.
उषा दाखव.
तर ठीक आहे, चला आता झोपायचं आहे आणि सकाळी खूप सगळी कामं पण आहेत, कारण सगळी कामं वगैरे आवरून यायचं स्कूलमध्ये जायचंय याच्यासाठी इंटरव्ह्यूसाठी. ऍडमिशन उद्याच होईल की परवा होईल काय माहित नाही, पण इंटरव्ह्यू तर आहे उद्या.
पण सारखं जावं लागेल
हम्म दोन तीन वेळेस तर जावं लागेल ना. आरोहीच्या वेळेस किती वेळा गेलेलो?
दहा वेळा.
दहा वेळा नाही पण गेलेलो. तर आता एक दोन सिरियल आहेत ते बघायच्यात, म्हणजे ते येईपर्यंत आमच्या सिरियल वगैरे बघून होतात आणि मग झोपू आम्ही. तर चला व्लॉग इथेच थांबवते. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा, कमेंट करून नक्कीच सांगा की व्हिडिओ कसा वाटला तो. ठीक आहे, चला बाय बाय, गुड नाईट.